नमस्कार मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्रात प्रचंड गदारोळ माजवणाऱ्या एका मोठ्या प्रकरणावर. इतिहास अभ्यासक IndrajitSawant यांना मिळालेल्या जीवे मारण्याच्या धमक्या आणि त्यामागील राजकीय संघर्ष. ही घटना फक्त एका धमकीपुरती मर्यादित नाही, तर यातून अनेक मोठे प्रश्न निर्माण झाले आहेत. इतिहासाचं राजकारण केलं जातंय का? विचार स्वातंत्र्यावर गदा आणली जाते का? चला सविस्तर पाहूयात खरं काय. IndrajitSawant हे प्रसिद्ध इतिहास संशोधक आहेत. छावा चित्रपटाच्या प्रदर्शनानंतर IndrajitSawant यांनी चित्रपटातील काही ऐतिहासिक चुकींची माहिती मांडली होती. मात्र त्यांच्या या वक्तव्यानंतर त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या मिळू लागल्या. विशेष म्हणजे त्यांनी या संदर्भात एक कॉल recording सोशल मीडियावर शेअर केलं असून यात धमकी देणाऱ्या व्यक्तीने मुख्यमंत्री DevendraFadnavis यांचे नाव घेतले असल्याचा दावा केला आहे. सावंत यांनी फेसबुकवर शेअर केलेल्या ऑडिओ क्लिपमध्ये प्रशांत कोरटकर नावाच्या व्यक्तीने त्यांना धमकावल्याचे ऐकू येते.
म्हणजे
म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं आता.
म्हणजे काय?
ठीक आहे. आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना.
हम्म. हम्म. काय करत होते?
ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही की संभाजी महाराज अय्याश होते, हे सांगा ना त्याच्यामध्ये.
कुठलं पुस्तक? कोण म्हटलं? कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिलाय?
तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला.
कुठल्या?
साहेब, ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका. तुम्ही ब्राह्मणांच्याच मुख्यमंत्र्यांच्या हक्कात आहे, लक्षात घ्या ही गोष्ट.
म्हणजे काय करणार आहेत मग ते?
नाही नाही, ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय, लक्षात ठेवा.
हे कुणी सांगितलं?
आणि राम रामचंद्र अमात्य कोण होते, बाजीप्रभू कोण होते, महाराजांना कोणी वाचवलं हे हे लक्षात ठेवा तुम्ही.
कुणी वाचवलं?
कोणी वाचवलं?
सांगा ना.
बाजीप्रभू नसते तो महाराज नसा जिवंत, लक्षात ठेवा.
अरे हे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच?
काय नवीनच?
बाजीप्रभू नसते तर मा <laughs> काय चौघीच बोल.
पावनखिंडी कोण होतं? महाराज गेले तुमचे पळून,
कोण
तुमचे महाराज गेले पळून.
पळून गेले?
मग
काय बोलताय तुम्ही? तुम्ही शुद्धीत आहात का?
साहेब, इतिहास पूर्ण वाचा, लक्षात घ्या.
नाही नाही, तुम्ही शुद्धीत आहात का?
ब्राह्मणांवर फक्त ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही, लक्षात घ्या.
काय होणार नाही म्हणजे मी कुठं बोलतो?
ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही. तुम्ही इतके असाल ना, तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं,
कधी शिवी दिली? असं मी नाही म्हणत. तो जो रेफरन्स फ्रान्सिस मार्टिन,
तुम्ही म्हटलं. कोणता रेफरन्स दिला तुम्ही? कोणता दिला रेफरन्स?
तुम्ही ऐक, ब्रिटिशांचा नाही.
ब्रिटिशांचा. जेम्स लेनचं पुस्तक वाचा ना, सांगा ना लोकांना जेम्स लेननी काय म्हटलं तर, who is the biological father of Shivaji, सांगा ना मग लोकांना.
ते कशाला घाणेरडं सांगू
का काय का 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 तुम्ही म्हणजे सोयीस्कर सांगाल, तुम्ही सोयीस्कर सांगाल, तुम्ही सोयीस्कर सांगाल का?
का? ते घाणेरडी गोष्ट, ती घाणेरडी गोष्ट. अरे सोयीत उद्या कोणी येईल,
Who is तुम्हाला काय माहिती आहे ShivajiMaharaj?
मग तुम्हाला माहित आहे?
तुम्ही काय बोलताय लोकांना?
तुम्हाला माहित आहे?
तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना, लक्षात ठेवा, ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका, लक्षात घ्या.
हा हा होय का?
तुम्ही तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा, ब्राह्मणांची ताकद काय आहे?
हम्म
शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधानमध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर, कळलं?
हम्म
तुम्ही आपल्याला कुठलं एबीपी माझा आणि कोणतं एबीपी कोणतं चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढवण्यासाठी करू नका.
हम्म
ब्राह्मणांची अवकात काय आहे तुम्हाला दाखवू एका एक दिवस, आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो. किती मराठा एकत्र करा तुम्ही, लक्षात घ्या.
या गोष्ट या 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 दम असेल तर या.
हा, समजलं?
शिवाजी महाराजांचा
ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी विषारी करू नका.
काय बोललो विषारी? काय बोललो विषारी सांगा.
काय विषारी बोलले तुम्ही? कुठल्या कुठल्या रेफरन्सने बोलले? कुठल्या पुस्तकाच्या रेफरन्सने बोलले तुम्ही? काय माहिती आहे तुम्हाला?
अहो तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा.
कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला, मला सांगा ना.
<laughs> तुम्ही शुद्धीत नाही आहेत बहुतेक.
एक लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचवणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता, लक्षात घ्या.
त्यात हो का?
नाही तर तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं, लक्षात घ्या.
आता ऐका, तुमचं नाव काय?
बाबासाहेब पुरंदरे कोण होता? ब्राह्मण होता. पण तुम्हाला ब्राह्मण इतका द्वेष इतका?
ऐका ऐका ओ, तुमचं नाव काय? काय बोलताय तुम्ही नागपूरहून?
माझं प्रशांत कोरटकर, गुगलवर सर्च करा.
प्रशांत कोरटकर.
हा,
इथनं पळायचं काय? हे असली तुझ्यासारखी लई बघितल्यात. हा
रेकॉर्ड कर, रेकॉर्ड तुझ्या बापाला. ब्राह्मणाला बोलशील ना मारून टाकीन, लक्षात ठेव. तुझ्या तुझ्या कोल्हापूरला येऊन माहीत माझ्या तुझा ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुरामाचा परशु गाडीत घुसवील माझा सुद्धा, हे लक्षात ठेव.
<laughs> हे बघ, परशुरामाला आमच्या श्रीरामानं की नाही,
याच्यानंतर ब्राह्मणाबद्दल बोलशील ना तुला तिथे येऊन मारील.
बघ परशुरामाला की नाही आमच्या श्रीरामानं चार वेळा पराभूत.
काय श्रीनाथ, तुम्ही साले लोक आहे, तुम्ही ब्राह्मणांना फक्त टार्गेट करता, हरामखोर हो. तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही. ब्राह्मणाची बुद्धी आहे म्हणून तुम्ही लोक आहे साले हरामखोर हो.
असं कोणी सांगितलं? कोणी सांगितलं? तू जे काय बोललायस की नाही.
तुमची अवकात नाही. तुम्ही काय करता साला?
<laughs> अरे मूर्खा, <laughs>
इतिहास काय, कोणता इतिहासकार आहे तो? तू तुझ्या घरातील मारील तू, जास्त करू नको.
तू ये ये ये
ब्राह्मणाबद्दल बोल बोल ज्या बोलशी ज्या, हे बघा लक्षात ठेव, याच्या हे बघा याच्या हा तुझा फायनल call आहे.
ये कोण बामण? ए चल फुट.
याच्यानंतर ब्राह्मणाबद्दल एक शब्द काढशील ना चॅनलच्या चॅनलच्या स्टुडिओतून मारेल तुला.
बघ बामणा ए फायदा ए काही जाहीर काय तुला सांगतो, कोण बामण आणि कुठली काय असली उडवतय नी संभाजी राजाने की नाही.
हे हा तुझ्या ब्राह्मणामुळे तुम्ही आहे रे हरामखोर हो.
ए अरे संभाजीराजाने हत्तीच्या पायी देऊन मारलंय हन्नाजी दत्तूला तुझ्या.
तुम्ही काय सांगता आम्हाला? अबे तू साल्या तुझ्या हत्ती तुझ्या हत्तीच्या पायी जायचो साल्या हरामखोरा.
<laughs>
तू काय सांगतो संभाजी महाराजा मारला, दुसरं सांग ना तू.
दी की बघूया. <laughs> पायी देऊन मारलं संभाजी राजानं आमच्या तुझ्या अण्णाजी.
अबे मारला
हा, तुझी लायकी कळते आहे. उद्या भेटू.
हरामखोर. काय भेटू तू सांगतो साला हराम नको करू यार, मला आल्या सांगतो तू हरामखोरा मला.
ओके. तुझ्या शिव्या दिल्यास ना त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मला देता येतात, पण तुझ्यावर संस्कार आहेत ना ते तुझे पेशवाईचे काय.
हा बे, तू मला सांगू नको. तू संभाजी, तू लोकांच्या ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला? ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला?
अरे तुझ्या तुझ्या तुझ्यावर ना घटकुंचिकीचे संस्कार आहेत.
अबे बाबा महाराज बाळासाहेब पुरंदर, बाबासाहेब पुरंदरने काय लिहिलं इतिहास ते वाच पहिले. तुला बाबा बाबा बाबासाहेब बद्दलही प्रॉब्लेम आहे, तुला तुला याच्याबद्दलही प्रॉब्लेम आहे, तुला पेंढारकरबद्दल प्रॉब्लेम आहे.
<laughs> अरे त्या पेंढारकरनंच संभाजी महाराजांची बदनामी केली मोहित्यांची मंजुळा थोरात थोरातांची कमळा पिक्चर काढून. तू सांगू नकोस.
अरे तर तेव्हा काय केलं, तेव्हा केलं ना, तेव्हा तेव्हा काय नाही केलं तुम्ही? तुम्ही कुठे गेले होते तेव्हा?
अरे त्याला तुझं तू करायचं होतंस ना.
तुझं तुझं शिर्के ब्राह्मण होता का? संभाजी महाराजांना फसवणारा शिर्के कोणता ब्राह्मण होता का?
हे बघ हे बघ ए लई शहाणा आहेस तिथं नागपूरमध्ये बस.
हरामखोरा. ते
हे बघ तुला तुझ्या शिव्या दिल्यास की नाही त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय.
तुझा तुझी तर काय हा
काय माझ्यावरती संस्कार नाहीत, तुझे संस्कार ते आहेत आई बहिणीचे.
तू तू एक लक्षात घे, तू एक लक्षात घे, मा तुझे काय संस्कार आहे ते?
काय सगळे शिव्या.
तुमच्या ब्राह्मणाचे पाय चाटू चाटू तुम्ही मोठे झाले का? तुमची औकात आहे का काही?
ए शहाणा आहेस मी, जा फुट फुट.
ब्राह्मणाचे पाय चाटू चाटू मोठे झाले तुम्ही. तुम्ही काय सांगता?
या कॉलमध्ये सावंत यांना ब्राह्मण द्वेष पसरवत असल्याचा आरोप करण्यात आला असून तुला ब्राह्मणांची ताकद दाखवतो, जिथं असशील तिथे तुला संपवतो अशा स्वरूपाच्या धमक्या दिल्या आहेत. इतकंच नाही तर या कॉलमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलही अवमानकारक वक्तव्य केल्याचा दावा IndrajitSawant यांनी केला आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री DevendraFadnavis यांचे नाव घेत ही धमकी दिली जात आहे, हे या कॉलमध्ये स्पष्ट ऐकू येत असल्याचा सावंत यांचा आरोप आहे. धमकी देणाऱ्या व्यक्तीने स्वतःला प्रशांत कोरटकर अशी ओळख दिली आणि सांगितलं की ब्राह्मणांची ताकद दाखवू, तुम्ही कितीही मराठे एकत्र केले तरी काहीच होणार नाही. या कॉलमध्ये सावंत यांना अश्लाघ्य शिवीगाळ करण्यात आली आहे. हा call ऐकून सावंत यांनी मोठ्या धैर्याने सोशल मीडियावर खुलासा केला आणि सांगितलं की या धमक्यांना आपण भीक घालत नाही. आता येथेच ट्विस्ट आहे, कारण नागपूरमधील प्रशांत कोरटकर यांनी संपूर्ण प्रकरण फेटाळून लावलं आहे. त्यांनी सांगितलं की आपलं नाव खोटेपणाने वापरण्यात आलं आहे आणि आपण सावंत यांना ओळखतही नाही. त्यांनी हा सर्व खोडसाळपणा असल्याचा दावा केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार कुणीतरी आपल्या नावाचा गैरवापर करून आपल्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहे. माझं फेसबुक अकाउंट पंधरा वेळा हॅक करण्यात आलं आहे आणि आता माझा नंबरही हॅक केल्याचा मला संशय आहे आणि हा call कुणीतरी बनावट पद्धतीने केला गेला असावा. मी लवकरच सायबर पोलिसांकडे तक्रार करणार आहे आणि IndrajitSawant यांच्यावर अब्रू नुकसानीचा खटला टाकणार आहे. या सर्व प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर IndrajitSawant यांनी मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्याही विधानावर ताशेरे ओढले आहेत.
फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली नव्हती तर ती परत मिळवली होती असं विधान केलं होतं. यावर प्रतिक्रिया देताना सावंत म्हणाले, DevendraFadnavis यांनी राजकारण करावं पण इतिहास बदलू नये. इतिहास हा पुराव्यांच्या आधारे मांडला जातो, तो सोयीस्कर बदलला जाऊ नये. छावा चित्रपटाच्या संदर्भात IndrajitSawant यांनी संभाजी महाराजांबाबत एक महत्त्वाचं विधान केलं होतं. त्यांनी सांगितलं की संभाजी महाराजांना संगमेश्वर येथे मुकर्रब खानाकडे कुणी पकडून दिलं, ही मांडणी मी ऐतिहासिक पुराव्यांच्या आधारे केली आहे. फ्रान्सिस मार्टिन नावाच्या फ्रेंच इतिहासकाराने त्यांच्या डायरीत ही नोंद केली आहे. मी तीच माहिती लोकांसमोर मांडली आहे. या विधानांमुळेच त्यांच्यावर ब्राह्मण द्वेष पसरवण्याचा आरोप केला जात आहे. मात्र सावंत यांचा स्पष्ट दावा आहे की मी इतिहास जसाच्या तसा मांडतो, त्यात कोणत्याही जातीविषयी द्वेष नाही. अनेक इतिहास अभ्यासक, लेखक आणि कलाकारांनी या धमक्यांचा निषेध केला आहे. तर काही लोकांनी IndrajitSawant यांच्यावर ब्राह्मण द्वेष पसरवत असल्याचा आरोप करत त्यांच्यावर कारवाईची मागणी केली आहे. IndrajitSawant यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. नागपूर पोलिसांनी प्रशांत कोरटकर यांच्या नावाने आलेल्या धमकीचा तपास सुरू केला आहे. CyberCrime विभाग देखील या call recording ची सत्यता तपासणार आहे. मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याचे आश्वासन दिले आहे. या संपूर्ण प्रकरणाकडे पाहिल्यास असं जाणवतं की इतिहास हा सत्याच्या आधारे मांडला गेला पाहिजे, तो सोयीस्करपणे बदलला जाऊ नये. इतिहास अभ्यासकांना जर त्यांच्या संशोधनावरून धमक्या मिळत असतील तर ही लोकशाहीची धोक्याची घंटा आहे. याबाबत तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या आणि स्फोटक बातम्यांसाठी खरं काय या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.